रामकृष्ण हरी मंडळींनो, ब्रह्मदेवाला सुद्धा ज्याचा स्वाद घेता आला नाही, विठोबाच्या कृपेमुळे सामान्य भक्तालाही तो सहज मिळतो. ज्याला जगातलं सर्वात गोड अमृतासारखं म्हणतात ते भोजन म्हणजे काय? मंडळींनो, हे कोणत्याही पदार्थाचं भोजन नाही, हे आहे संतांचं उच्चिष्ट, अध्यात्माचं, अनुभवाचं आणि भक्तिरसाचं ओतपोत भरलेलं हे भोजन आहे, ज्याच्या एका घोटात तुमचं जीवनच बदलून जाईल. असं हे भक्तिरसाचं जेवण, भक्तिरसाचं भोजन तयार करते ती म्हणजे लक्ष्मी माता आणि वाढतो स्वतः इच्छादानी विठोबा. आज आपण संत तुकाराम महाराजांचा असाच एक अभंग आपण बघणार आहोत. त्या अभंगाचा आपण भावार्थ निरूपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळींनो, आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, भक्तिपूर्ण व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी या चॅनलवर आम्ही आणत राहू. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जे आहे तीन पवित्र शब्द म्हणजे राम कृष्ण हरी हे लिहायला विसरू नका. तर चला या अभंगाची, या अभंगाच्या भावार्थाची, अभंग समजून घेण्याची सुरुवात करूया. देवाच्या प्रसादे करारे भोजन, वाल कोण कोण अधिकारी ते. संत तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत की हे भक्तांनो, देवाच्या प्रसादासारखे हे जे आध्यात्मिक ज्ञानरूपी भोजन आहे ते प्रेमाने, श्रद्धेने आणि नम्रतेने ग्रहण करा. हे ज्ञानरूपी भोजन म्हणजे संतांच्या वाणीचा, अनुभवाचा आणि त्यांच्या कृपेनं मिळणारा आध्यात्मिक रस. हे जे कोणी प्रेमाने स्वीकारतात ते स्वतःहूनच अध्यात्म मार्गाचे अधिकारी ठरतात. यासाठी कोणतीही कोणती खास जात, वंश, वर्ण किंवा पद लागते असे नाही. हे सर्वांसाठी खुले आहे. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मान मानू वीट ब्रह्मरसी. या संतांच्या उरलेल्याच ताटात, वाटीत हे जे उष्ट आहे, ह्या उष्ट्यामध्ये हा जो उष्टा प्रसाद आहे, जो आध्यात्मिक प्रसाद आहे, तो ब्रह्मा, विष्णू, महेश यासारख्या देवतांनाही दुर्लभ आहे. या प्रसादाला तुम्ही कमी लेखू नका. तो कोणत्याही प्रकारे निंदनीय नाही, तर उलट ब्रह्मरसाने ओतप्रोत भरलेला आहे. ज्याला जगातील उच्च आत्मज्ञान पाहिजे असेल त्याने संतांच्या या उच्चिष्टाला तुच्छ समजू नये, कारण त्यातच खरी अमृततुल्य अनुभूती आहे.
अवघिया पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. संतांचे हे पात्र म्हणजेच त्यांचे हृदय, त्यांचा अनुभव, त्यांची वाणी हे अगदी ओसंडून वाहणारे आहे. सर्वांसाठी खुले आहे. कुठलाही भेदभाव नाही. गरीब, श्रीमंत, शिक्षित, अशिक्षित, स्त्री, पुरुष कोणालाही याचा लाभ घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. संतांचा मार्ग म्हणजे व्यापकतेचा मार्ग आहे. त्यात कोणालाही बाहेर ठेवले जात नाही. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. या मार्गात विठोबा स्वतः इच्छादानी म्हणून वसलेला आहे. तो समर्थ आहे म्हणजे सर्व शक्तिमान आहे. कोणतीही इच्छा असो, शांतीची, भक्तीची, ज्ञानाची, मुक्तीची, त्या सर्व इच्छा इथे पूर्ण होतात. फक्त त्या इच्छेच्या मागे प्रेम आणि आर्तता म्हणजे खरी आतुरता असावी लागते. सरे येथे ऐसे नाही कदा काळी, उडती वाटे कवळी घ्यावे ऐसे. या प्रसादाचा, या आध्यात्मिक ज्ञानाचा अंत नाही, कधीच संपणारा नाही. उलट जसजसं आपण घेत जातो तसतसं त्याची गोडी वाढत जाते. जसं आपल्या आवडत्या पदार्थाची चव जिभेवर राहते आणि वाटतं पुन्हा थोडं घ्यावं, तसं हे संतांचं ज्ञान आहे. सतत पुढे घेण्याची इच्छा होते. हाच त्याचा चिरंतन आनंद आहे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगतो सांगते निरुपम. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की हे भोजन म्हणजेच हे आध्यात्मिक अध्यात्म ज्ञान जे आहे, हे भक्तिरसाचं भोजन जे आहे, हे दुसऱ्या कोणाच्या हाताने नाही तर लक्ष्मी मातेच्या हातून बनवलं गेलं आहे. इथे लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नाही तर भगवंताची कृपा आहे. हे जे भोजन आहे ते कामारिपू म्हणजे इच्छांच्या गुलाम बनलेल्या जीवांना आहे. जे इच्छा मनामध्ये ठेवून हे जीवन जगत आहे त्या सगळ्यांसाठी एक अद्वितीय अनुपम अनुभव देतं. कोणत्याही दुसऱ्या गोष्टीत असा अनुभव आपल्याला मिळू शकत नाही. संत तुकाराम महाराज आपल्या या अभंगामध्ये सांगतात की संतांची वाणी, त्यांच्या अनुभवाचे उच्चिष्ट हे अत्यंत पवित्र, श्रेष्ठ आणि सर्वसामान्यांनाही अधिकारी बनवणारे आहे. हे ज्ञान, अनुभव, भक्तिरस ब्रह्मदेवतांनाही दुर्लभ आहे, पण सामान्य भक्तांना सहज उपलब्ध आहे. त्यात भेदभाव नाही, केवळ प्रेम, नम्रता आणि आर्तता असली पाहिजे. हे जे ज्ञान आहे ते सतत वाढणारे आहे, आनंददायी म्हणजे आनंद देणारे आहे आणि चिरकाल टिकणारे आहे. ते कधीच नष्ट होणारे नाही.
याला कोणताही पर्याय नाही. हेच खरे आध्यात्मिक भोजन आहे. मंडळींनो, या अभंगामध्ये ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी सांगितले, देवाच्या प्रसादे करारे भोजन व्हाल कोण कोण अधिकार. या ठिकाणी हा जो प्रसाद आहे देवाचा, हा भक्तिरसाचा प्रसाद, ज्ञानाचा प्रसाद जो आपल्याला संतांकडून मिळणार आहे, त्या प्रसादासाठी कोणाकोणाला अधिकारी व्हायचं आहे ते सगळे पुढे या. देवाच्या प्रसादे करारे भोजन. या ठिकाणी पुढे तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्मादिकांची हे दुर्लभ उच्चिष्ट. हे जे उच्चिष्ट आहे हे देवादिकांना सुद्धा, देवतांनाही सुद्धा मिळत नाही. असं असं हे जे दुर्लभ उच्चिष्ट आहे. नका मानू वीट ब्रह्मरसी. हा जो ब्रह्मरसाला जो आहे तुम्ही त्याचा वीट मानू नका, त्याला तुच्छ लेखू नका. अवघिया पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहेत. सगळ्यांना पुरून उरेल असं हे संत सज्जनाच्या उच्चिष्टाच्या सेवनाने तुम्ही या अध्यात्म मार्गातील अधिकारी व्हाल. देवादिकांनाही न मिळणारे हे विशिष्ट तुम्ही हीन समजू नका, त्याचा वीट मानू नका. सर्वांना पुरून उरेल इतका ज्ञानरस इथे भरला आहे. त्याचा सेवन करण्याचा अधिकार तुम्ही सर्वांनी घ्या आणि तुम्हा सगळ्यांना त्याचा अधिकार आहे. जो जो मनुष्य इथे जी जी इच्छा करेल ती पुरविणारा इच्छादानी जो विठ्ठल आहे तो इथो इथे सर्वांची इच्छा पूर्ण करणारा आहे. आणि या प्रसादाच्या सेवनात, या प्रसाद खाल्ल्याने जो आनंद मिळणार आहे तो काही तात्पुरता नाही आहे. ज्याप्रमाणे आपण एखादा पदार्थ खातो, गोडधोड खातो, त्याचा आनंद काही क्षणापुरता असतो. पण या ज्ञानरसाचा, ह्या भोजनाचा आनंद जो आहे तो चिरंतन म्हणजे चिरकाल टिकणारा आहे. त्याचे सेवन करण्याची इच्छा वारंवार होते. तुकाराम महाराज म्हणतात, हे भोजन प्रत्यक्ष लक्ष्मी लक्ष्मी मातेने तयार केलेलं आहे आणि त्यामुळेच या भोजनाचा लाभ जो आहे तुम्ही वारंवार घेत चला. तर मंडळींनो, अशा प्रकारे हा जो अभंग आहे याचा भावार्थ निरूपण आज आपण बघितलं. तुम्हाला या निरूपणाबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.